काय करतेस ग?
अहो, अशी छानशी रेडी झालेली आहे. असं मस्तपैकी इयरिंग असे घातलेले आहेत मस्तपैकी. आणि गणपती बाप्पा येणार आहे ना, म्हणून माझी जय्यत तयारी नको, छान सुंदर दिसायला हवं म्हणून मस्तपैकी त्याला ओवाळण्यासाठी तुकडा वगैरे घेतलेला आहे. समय वगैरे तयार करून घेतलेले आहेत, स्वच्छ क्लीन करून. अशा मस्तपैकी आरती वगैरे लावण्यासाठी हळदी कुंकू आणि मस्तपैकी असा स्वीट असा मेनू रेडीच केलेला आहे. का तर गणपती बाप्पा आलेल्या मस्तपैकी आरती वगैरे छान असं त्याचं स्वागत आपण मस्तपैकी करणार आहोत. म्हणून तांब्या वगैरे तुम्हाला सांगायचं पाय धुण्यासाठी हे केलेलं आहे आणि कलश भरून ठेवलेला आहे तिथं. आणि मग आगमन होईल ना, म्हणून आधीच तयारी करून ठेवलेली आहे. केव्हाही गणपती बाप्पा येऊ शकतो म्हणून तयारी करून ठेवलेली आहे. बघा, आवडते का तयारी?
एकच नंबर केली, छान दिसते तयारी टाटी पूजेचं.
आणि मी कशी दिसते?
तू तरी एकच नंबर दिसते, मस्त.
छान दिसते?
हो, ब्युटिफुल आहे. खूप गोड दिसते.
अहो, सणासुदीलाच कसं असते, मराठमोळा सण म्हटल्यावर मराठमोळ्या पद्धतीनं तयार झालं पाहिजे ना. आपल्याला कसं गणपतीचा अभिमान असतो, तो विघ्न आपली सगळे दूर करतो. मग आपण तुम्हाला सांगायचं फ्रेश राहायचं, प्रत्येक सणाला एकदम आनंदी भारी ठसकाबाज राहायचं.
नाही, गोड दिसतेस आज.
हो ना?
रोजच्यापेक्षा नेहमीपेक्षा छान दिसतेस.
Bye bye.